जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. रायगड जिल्ह्यातील पेण कोऑपरेटिव्ह बँक तेवीस सप्टेंबर दोन हजार दहा रोजी बंद पडली. त्यामुळे गेल्या चौदा वर्षापासून पेण बँकेचे रायगड जिल्ह्यातील सुमारे एक लाख अठ्ठावन्न हजार दोनशे ऐंशी ठेवीदार यांचे सहाशे दहा कोटींच्या ठेवी बुडीत निघाल्या आहेत. सन दोन हजार दहापासून सन दोन हजार चोवीसपर्यंत प्रत्येक निवडणुकीत अनेक पक्षाच्या सरकारने, अनेक पक्षातील नेत्यांनी व अनेक पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी पेण अर्बन बँक ठेवीदारांना ठेवी मिळवून देण्यासाठी आश्वासने दिली. मात्र एकाही पक्षाच्या सरकारने वा नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी आश्वासने पूर्ण केली नाहीत. त्यामुळे पेण अर्बन संघर्ष समिती आणि पोलीस मित्र संघटना यांच्या वतीने तीस सप्टेंबरपासून कर्जत लोकमान्य टिळक चौक येथे आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
रायगडमधला ज्वलंत प्रश्न म्हणजे पेण अर्बन बँक संघर्ष समितीचा, जो पेण अर्बन बँकेत आज चौदा वर्ष झाली सगळ्यांच्या ठेवी अडकलेल्या आहेत. चौदा वर्षापासून सगळे यातना भोगत आहेत, पण कुठलाही पुढारी आमची मान्य मान्य मागण्या मान्य केलेल्या नाहीत. आमचा सर्वात महत्त्वाचा मेन प्रश्न एकच आहे का रिझर्व्ह बँकेने हायकोर्टाने ऑर्डर दिलेली असताना सुद्धा निर्बंध लावलेले आहेत, त्याला आमचा विरोध आहे. आमचे जर हप्ते डी जी सीने स्वीकारले तर आम्हाला पाच लाखाचा विमा ह्याच्यात भेटणार भेटू शकला असता. तरीसुद्धा आता आमची एकच डिमांड आहे की आम्हाला पाच लाखाचा विमा कवच द्यावं आणि सर्वांना पाच लाख रुपये जर दिले तर अठ्ठ्याण्णव टक्के ठेवीदार हे ह्याच्यातनं निवृत्त होतील. फक्त पंधराशे दहा ठेवीदार जे राहतील त्यांचे त्यांना जागा विकून पण त्यांना पैसे देण्यात येतील. पण कुठलाही पुढारी आमची ही मागणी मान्य करत नाही. त्याच्यासाठी आम्हाला रमेश शांताराम कदम यांनी पुढाकार घेऊन आमरण उपोषणाचा फैसला घेतलेला आहे.
आर बी आयला कोर्टाने आदेश दिले होते की ह्या पेन अर्बन जोपर्यंत याचा पूर्ण तपास होत नाही किंवा पूर्ण निकाल येत नाही तोपर्यंत ह्या पेन अर्बन बँकेचा परवाना रद्द करण्यात येऊ नये. तरीसुद्धा आर बी आयने परवाना रद्द केला. आता परवाना रद्द करण्याचा आदेश हा त्यांनी धुडकावून लावला, म्हणजे एक प्रकारे कोर्टाचा त्यांनी अपमान केला.
अपमान.
हे सिद्ध झालेलं आहे. आर बी आय इथेच थांबलेले नाही. आर बी आयने याच्या आधी सुरुवात केली होती. म्हणजे आर बी आयचे अधिकारी आणि संचालक मंडळ यांनी संगनमताने हा घोटाळा केलेला आहे, हे सरळ सरळ सिद्ध झालं. म्हणून तर कोर्टाने आदेश दिला की परवाना रद्द करू नये. त्याचं कारण आहे महत्त्वाचं की ज्या बोगस कर्जदारांना ठेवी देणे ठेवी यांच्या ठेवीदारांना ठेवी बोगस कर्जदारांना दिल्या, वास्तविक पाहता हे संचालक मंडळाचं कारस्थान हे पण सिद्ध झालं. आणि त्याच्यानंतर आर बी आय परवाना रद्द करते म्हणजे यांना याच्यातून बाहेर निघायचं होतं. कोर्टामध्ये केसमध्ये आर बी आयने पण चूक केली, म्हणजे आर बी आय पण कोर्टाचा आदेश मानत नाही किंवा निर्देश मानला नाही त्यांनी. त्याच्यानंतर ईडीने सुद्धा तशाच प्रकारचं काम केलेलं आहे. ईडीने यांच्या प्रॉपर्टीवर ताबा घेतला, परंतु तपास मात्र झिरो केला. चौदा वर्षामध्ये कुठल्या प्रकारचा तपास त्यांनी केला नाही. <clears throat> त्यांनाही कोर्टाने तसा निर्देश दिला की आपला तपास समाधानकारक नाही, आपला तपास आपण कधी आणि किती वेळात करणार याचा आपण तीस दिवसामध्ये अपडेट द्यावं. जर जर आपण अपडेट नाही दिलं तर मग आम्हाला योग्य निर्णय, म्हणजे कोर्टाने त्यांनाही अर्धे तसा निर्देश दिलेला आहे. त्यानंतर डी I G C ही जी एक संस्था आहे, जी एल I सीची संस्था आहे, एकच आधार ह्या ठेवीदारांना राहिला होता की ही ठेवी गेल्या म्हणजे अर्बन बँकेला ह्या ठेवी ठेवीमधून मालमत्ता घेण्याचा अधिकार बिलकुल नव्हता. कुठल्याच कायद्यामध्ये त्यांना परवानगी नाही द्यायला नव्हती पाहिजे. परंतु त्यांनी हजारो करोडोच्या प्रॉपर्ट्या खरेदी केल्या आणि आर बी आयने डोळे झाकपणे केला आणि बँकेचा व्यवहार प्लस दाखवला. म्हणजे बँक तोट्यात नाही, फायद्यात आहे. ते मालमत्ता खरेदीसाठी पैसे वापरून सुद्धा ह्या आर बी आयने ही बँक प्लसमध्ये दाखवली, म्हणजे फायदा फायद्यात दाखवली. आणि आज जर आपण तसा विचार केला तर परवाना दोन हजार बाराला रद्द झाला, पण तेरा चौदा ह्या दरम्यान ह्या डी डी I G सीने एल I सीचे हप्ते घेतले, परंतु चौदा नंतर घेण्यात नकार दिला.
विम्याचे हप्ते
तर त्यावेळी कारण सांगितलं की तुमचा परवाना रद्द झालेला आहे. मग आर बी आयच्या वरती कोणीतरी आहे, त्यांचा कंट्रोल आर बी आयवर नाही, कारण ते रद्द झाला तरी परवाना तरी हप्ते घेत आहेत आणि मनाला वाटत ते हप्ते घेत नाही, म्हणजे तेही चुकतात. अशा प्रकारचं ईडीच्या बाबतीमध्ये, त्याच्यानंतर आर बी आयच्या बाबतीमध्ये, सी आय डीच्या बाबतीमध्ये सगळ्या यंत्रणा ह्या चुक्या करत गेल्यात आणि ठेवीदारांना घुमजाव केले, म्हणजे ठेवीदारांची दिशाभूल केलेली आहे. याच्यावर सरकारचं नियंत्रण असायला पाहिजे होतं. आजही सरकारने जर मनापासून ठरवलं की यांना ठेवी मिळवून द्यायचे, तर ह्या यंत्रणाला जर का जाब विचारला आणि या यंत्रणा दोषी जर केलं तर या ठेवीदारांच्या सर्व ठेवी मिळतील असा माझा विश्वास आहे.
तर भेटू शकतो.
म्हणून या मी इथे उपोषण बसलेलो आहे.
बरं कदम.
हो, राजकीय पुढारी कुठल्याही पक्षाचा असो, विरोधक असो, सत्ताधारी असो, जो ह्या आंदोलनामध्ये उतरेल आणि यांना ठेवी मिळून देईल त्याला त्याचा बेनिफिट मिळणार आहे, तो शंभर टक्के निवडून जाणार आहे.
अरे पैसे आमच्या हक्काचे, अरे पैसे आमच्या हक्काचे. पेन अर्बन बँक संघर्ष समितीचा.
अरे कोण म्हणतं देणार नाही?